संदीप शेडके यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सुरू असलेल्या रक्तदान महायज्ञाची सांगता पंधरा दिवसापासून सुरू असलेल्या महायज्ञात तीन हजार एकशे पंधरा रक्तदात्यांनी केले रक्तदान वनबुलढाणा मिशनचे संस्थापक संदीप शेळके हे दरवर्षीच आपला वाढदिवस समाज उपयोगी साजरा करत असतात त्यातील प्रमुख भाग म्हणजे वाढदिवसाच्या निमित्ताने दरवर्षी रक्तदान करत असतात यावर्षी विविध ठिकाणी सुरू असलेल्या रक्तदान महायज्ञाची सांगता बुलढाण्यामध्ये करण्यात आली गेल्या पंधरा दिवसांमध्ये तीन हजार एकशे पंधरा रक्तदात्यांनी स्वयंस्फूर्तीने समोर येऊन रक्तदान करत आपली सामाजिक बांधिलकी जोपासली आहे तर गेल्या वर्षात अडीच हजारांपेक्षा अधिक महिला तरुण आणि तरुणांनी रक्तदान केले होते यावर्षी त्यांनी स्वतःच स्वतःचा रेकॉर्ड तोडला आहे वाढदिवसानिमित्त काल चिखली ते बुलढाणा अशा मोटारसायकल रॅली देखील काढण्यात आली यामध्ये तरुणांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला होता एमसीएन न्यूज मराठीकरिता रवींद्र शिरस्कार बुलढाणा काय आज वाढदिवसाच्या निमित्तानं मी रेणुका देवीला चिखलीच्या आमच्या जिल्ह्याच्या शक्तीपीठाला साकडं घातलं की जिल्ह्यातील जे शेतकरी शेतमजूर आज त्रस्त आहेत शेतकऱ्याच्या सोयाबीनला कापसाला भाव मिळाला पाहिजे आणि या जिल्ह्याचा मागासलेपणाचा कलंक जर पुसायचा असेल तर इथल्या या जिल्ह्यामध्ये परिवर्तन झालं पाहिजे अशा पद्धतीची साकडं मी रेणुका देवीकडे आज घातलेलं आहे वन बुलढाणा मिशनच्या माध्यमातून मी सातत्यानं भूमिका मांडलेली आहे की प्रत्येक तालुक्यामध्ये एम आय डी सी झाली पाहिजे इथं वेगवेगळे व्यवसाय उद्योग शेतीपूरक व्यवसाय प्रक्रिया उद्योग आले पाहिजे आणि इथल्या भूमिपुत्रांना इथंच रोजगार मिळाला पाहिजे यासाठी मी आगामी काळामध्ये काम करणार आहे